नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका सिरीज सुरू आहे. यामध्ये आज आपण प्रश्नपत्रिका क्रमांक सात पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्यासाठी सूचना आहे की जर तुम्ही या भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर लवकरच आपल्या चॅनलवर पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नसंच येणार आहे, जो आपल्याला अत्यंत माफक म्हणजेच कमी किमतीमध्ये उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यासाठी देखील आपल्याला विशेष प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात येतील. त्यामुळे जर तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या गुगल फॉर्मच्या लिंकवरून नोंदणी करायची, म्हणजे आम्हाला तुमचा जिल्हा कोणता आहे ते समजेल आणि तुमच्यासाठी प्रश्नपत्रिका बनवणं सोपं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विजच्या माध्यमातून आपण पोलीस भरतीसाठी सराव करत आहोत, ज्यामध्ये या प्रकारचा प्रश्न विचारला जातो आणि खाली त्याचे पर्याय देखील असतात. त्याचबरोबर जर तुमचं उत्तर चुकलं तर तुम्हाला व त्याचं स्पष्टीकरण दिसेल आणि उत्तर बरोबर असेल तर याप्रमाणे येईल आणि या ठिकाणी बल्बचं चिन्ह येतं. या बल्बच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याचं स्पष्टीकरण देखील पाहायला मिळतं. तर मित्रांनो, जर तुम्हाला या क्विजमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर जर तुम्हाला याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि याच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक एक, खेड्यापाड्यांमध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते, या वाक्यातील सर्वनाम शोधा. आता मित्रांनो, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हटलं जातं आणि या ठिकाणी कोणते कोणते आलेले आहेत तर या ठिकाणी ती हे सर्वनाम आलेलं आहे. ठीक आहे, खेड्यापाड्यांमध्ये काय नाम आहे. ठीक आहे, गुणवत्ता भाववाचक नाम आहे, पण या ठिकाणी ती हे सर्वनाम आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन डी सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं, सर्वनाम म्हणायचं. ठीक आहे, म्हणजेच काय, जर नामाचा पुनर्वापर होणार असेल तर तो वापर टाळण्यासाठी सर्वनामाचा वापर केला जातो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी विशेषण ओळखा. आता मित्रांनो, विशेषण म्हणजे काय, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हटलं जातं. मग मित्रांनो, विशेषण काय असतं तर एक प्रकारे एखाद्या व्यक्तीचे किंवा एखाद्या वस्तूचे म्हणजेच नामाचे गुण दाखवणारे नामाचे गुण दाखवणारा जो शब्द आलेला असतो त्याला काय म्हणायचं, विशेषण म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पहा, या ठिकाणी झोपडी नाम आहे, जाणीव भाववाचक नाम आहे, तर जाणे हे क्रियापद आहे आणि देखणी काय विशेषण आहे. म्हणजेच काय, देखणी हे एखाद्या व्यक्तीचे गुण दाखवतंय किंवा त्याचे सौंदर्य दाखवतंय, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन बी देखणी हे विशेषण आलेलं आहे. ठीक आहे, देखणी मुलगी म्हणजेच मुलगी या नामासाठी देखणी हे विशेषण आलेलं असेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, तो आला की मग मी जाईन या वाक्यातील आलेली सर्वनामे कोणती. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आता आपण पाहिलं सर्वनाम म्हणजे काय, नामाचा पुनर्वापर कर नामाचा पुनर्वापर टाळण्यासाठी वाक्यामध्ये नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? सर्वनाम म्हणायचं. मग या ठिकाणी कोणते कोणते आहेत? तो सर्वनाम आहे आणि मी देखील सर्वनाम आहे. तो काय आहे? दर्शक सर्वनाम आहे आणि मी कोणता आहे? आत्मवाचक सर्वनाम आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी, तो आणि मी ही दोन सर्वनामं आलेली आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, वाघ्या या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द खालीलपैकी कोणता? आता मित्रांनो वाघला विरुद्ध लिंगी वाघीण असतं, परंतु त्या ठिकाणी वाघ्या आलेला आहे आणि वाघ्या कुठे असतो? तर एक नृत्य प्रकार आहे वाघ्या मुरळी, ज्यामध्ये वाघ्या म्हणजे पुरुष असतो आणि मुरळी म्हणजे स्त्री असते. म्हणजे या ठिकाणी विरुद्ध लिंगी काय असेल? मुरळी असेल. म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, पुढील शब्दगटातील एकवचनी शब्द ओळखा. आता मित्रांनो एकवचनी कोणता असेल? पेढे अनेकवचनी, वेडे अनेकवचनी, रेडे अनेकवचनी. परंतु खेडे म्हणजे काय? एक खेडे गाव या अर्थाने येतं, म्हणजेच खेडे काय एकवचनी शब्द आहे, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, मी परवा ऐतिहासिक नाटक पाहिले, यातील अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी काय दिलेलं आहे? नाटक. ठीक आहे, मग मित्रांनो नाटक काय एकच आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी एक वचन आलेलं आहे, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, हेळसांड करणे या वाक्यप्रचाराचा योग्य पर्याय निवडा. मित्रांनो हेळसांड करणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे किंवा त्याकडे फारसे लक्ष न देता त्या गोष्टीचं जे काही व्हायचं आहे ते होऊ देणं, म्हणजेच काय म्हणायचं? ऑप्शन ए दुर्लक्ष करणे म्हणजेच हेळ हेळसांड करणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, तल्लीन होणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. मित्रांनो तल्लीन होणे म्हणजे काय? मग्न होणे किंवा भार किंवा भान हरपणे, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नऊ, क्षणभंगूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो क्षणभंगूर म्हणजे काय? तात्पुरत्या काळापुरतं किंवा काही क्षणापुरतं, क्षणिक. त्याच्या विरुद्ध काय असेल? चिरंतन, चिरंतर किंवा निरंतर किंवा चिरकाल. त्याचबरोबर आणखी एक समानार्थी शब्द कोणता आहे? चिरंजीव, म्हणजे ज्या ठिकाणी ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, क्षणभंगूरसाठी काय? चिरंतर, निरंतर, सॉरी चिरंतन, निरंतर, चिरकाल आणि चिरंजीव. ठीक आहे, क्षणभंगूरसाठी विरुद्धार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दहा, तू त्या राजपुत्राला वर या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता मित्रांनो वर हा अधोरेखित शब्द आहे. या ठिकाणी वर काय असतं? शब्दयोगी अव्यय असतं. ठीक आहे, परंतु ते कधी असतं? जेव्हा ते शब्दाला जोडून येतं तेव्हा ते शब्दयोगी अव्यय. परंतु या ठिकाणी वरचा अर्थ काय आहे? लग्न कर असा याचा अर्थ आहे. म्हणजे या ठिकाणी वर कशा अर्थाने आलेला आहे? क्रियापदाच्या अर्थाने आलेला आहे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी आवृत्तीवाचक विशेषण ओळखा. आता मित्रांनो विशेषणाचे प्रकार आहेत ज्यामध्ये संख्यावाचक विशेषणाचे आणखी प्रकार पडतात, क्रमवाचक, आवृत्तीवाचक यासारखे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, पहिला क्रमवाचक, चौथा क्रमवाचक, आठवा क्रमवाचक आणि दसपट म्हणजे काय? आवृत्तीवाचक. दुप्पट, तिप्पट, चौपट, दसपट हे काय आवृत्तीवाचक आहेत. ठीक आहे, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक बारा, मधु लाडू खात असतो या वाक्याचा काळ ओळखा. आता मित्रांनो मधु लाडू रोज खातोय आणि ही क्रिया रोज सुरू आहे म्हणून या ठिकाणी रीती वर्तमान काळ असेल, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, ने ए शी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? मित्रांनो आपण विभक्ती प्रत्यय किती वेळा पाहिलेले आहेत, आता पाठ झाले असतील. तर या ठिकाणी तृतीयेला एक वचनामध्ये ने ए शी हे विभक्ती प्रत्यय, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी तृतीय विभक्तीला ने ए शी हे प्रत्यय आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणत्या समासात दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन पदाशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो? आता मित्रांनो जेव्हा सामासिक शब्दातील पहिलं पद महत्त्वाचं असतं आणि ते अव्यय असतं तेव्हा अव्ययीभाव समास, दुसरं पद महत्त्वाचं असतं आणि पहिलं पद हे विशेषण असतं तेव्हा तत्पुरुष समास, आणि जेव्हा दोन्ही पद महत्त्वाची नसतात तेव्हा बहुव्रीही समास असतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? ऑप्शन सी बहुव्रीही समास. तर मित्रांनो याशिवाय जेव्हा सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाचे असतात तेव्हा त्याला द्वंद्व समास असं म्हटलं जातं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, पंचवटी या शब्दाचा समास कोणता? मित्रांनो पंचवटी म्हणजे काय? पाच वृक्षांचा समूह. आणि जेव्हा कोणत्याही सामासिक शब्दातून जेव्हा समूहाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? दो द्विगु समास म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए द्विगु समास. समूहाचा किंवा गटाचा बोध होणाऱ्या सामासिक शब्दाला काय म्हणायचं? द्विगु समासातील सामासिक शब्द. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नको हे खालीलपैकी डॅश डॅश वाक्य आहे. आता मित्रांनो या ठिकाणी हे काय आहे? विधान केलेलं आहे किंवा विनंती केलेली आहे. ठीक आहे. विनंती करणं, आज्ञा देणं हे सर्व कोणत्या प्रकारचे वाक्य असतात? तर आज्ञार्थी वाक्य असतात. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. मित्रांनो जेव्हा काळाचा बोध होतो तेव्हा कोणतं वाक्य असतं? स्वार्थी वाक्य असतं. ज्या वाक्याच्या क्रियापदातून फक्त काळाचा बोध होतो तेव्हा स्वार्थी वाक्य असतं. आणि संकेतार्थी वाक्य कधी असतं? जेव्हा एक गोष्ट केली तर दुसरी गोष्ट होईल अशा अर्थानं वाक्याचा उपयोग केला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? संकेतार्थी वाक्य म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, मी रोज सकाळी पहाटे उठतो व तासभर अभ्यास करतो हे वाक्य डॅश डॅश प्रकारचे आहे. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, मी रोज सकाळी पहाटे उठतो, तासभर अभ्यास करतो. ठीक आहे. मग मित्रांनो या ठिकाणी दोन्ही वाक्य काय आहेत? प्रमुख वाक्य आहेत. आणि व काय आलेलं आहे? हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आलेलं आहे, जे की प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. आणि जेव्हा मित्रांनो दोन प्रधान वाक्य, दोन किंवा अधिक प्रधान वाक्य समानत्वसूचक किंवा प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात तेव्हा त्या ठिकाणी तयार होणारं वाक्य हे संयुक्त वाक्य असतं. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. आणि मित्रांनो जेव्हा गौणत्वसूचक किंवा असमानत्वदर्शक उभयान्वयी अव्ययाने वाक्य जोडले असेल तर त्या ठिकाणी मिश्र वाक्य असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरा, डोळे हे जुलमी गडे रोखून मज पाहू नका या वाक्याचा रस ओळखा. आता मित्रांनो रस किती आहेत? नऊ आहेत. त्यापैकी या, या ठिकाणी प्रेम किंवा प्रेमाच्या भावना व्यक्त करण्यासाठी शृंगार रसाचा वापर केला जातो, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस, जेवणानंतर आम्ही बाहेर पडलो या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आपण प्रयोग कसा ओळखतो? जर कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर तो कर्तरी प्रयोग, कर्माच्या लिंग वचनानुसार बदललं तर तो कर्मणी प्रयोग. आता या ठिकाणी पहा, वाक्यामध्ये कर्ता आलाय का? आहे, आम्ही कर्ता आहे, पडलो हे क्रियापद आहे, ठीक आहे, परंतु या वाक्यामध्ये कर्म नाहीये, ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, कर्त्यानुसार क्रियापदाचं लिंग बदलतंय का? आता या ठिकाणी आम्हीच काय करूया, तृतीय पुरुषी नपुंसक लिंगी सर्वनाम घेऊया, ठीक आहे. मग ते ते कोणतं असेल? ते. आपण तेचा वापर करूया आम्ही जागी. जेवणानंतर आम्ही बाहेर पडलो जागी जेवणानंतर ते बाहेर पडले, या ठिकाणी पडलोचं काय होतं? पडले होतं. म्हणजे कर्त्याच्या क्रियापदानुसार, सॉरी म्हणजे कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार काय होतं? क्रियापदाचं रूप बदलतंय. म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग आहे, परंतु वाक्यामध्ये कर्म नाहीये, म्हणून हे कोणत्या प्रकारचं कर्तरी प्रयोग आहे? अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर आहे, ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी स्त्रीलिंगी गटातील शब्द कोणता? मित्रांनो गाढव, तो गाढव, तो देव आणि तो निरोप, किंवा असं म्हणा गाढव आला, देव आला आणि निरोप आला. त्याचबरोबर कणव येते किंवा आली असं आपण म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आली हे स्त्रीलिंगी काय आहे? क्रियापदाचं रूप आहे. म्हणजे या ठिकाणी बी काय आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे. कणव हा स्त्रीलिंगी शब्द आहे. ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, खालील पर्यायापैकी कोणती जोडी चुकीची आहे? ग्रंथ ग्रंथ बरोबर आहे, अनेक वचनाची जोडी आहे. एक वचन अनेक वचनाची जोडी आहे. पोथी पोथ्या एक वचन अनेक वचनाची जोडी आहे. साल साली एक वचन अनेक वचनाची जोडी आहे. आणि माहिती माहित्या. मित्रांनो या ठिकाणी पहा, माहिती ही अगण अगणित असते, ठीक आहे, याला कोणत्याही प्रकारचं वचन नाहीये, परंतु याला जे क्रियापद जोडलं जातं ते कसं असतं? एक वचनी असतं, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी माहितीचं अनेक वचन काय होतंय? अनेक वचन होत नाहीये. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन डी ही चुकीची जोडी आहे, ठीक आहे, ऑप्शन डी चुकलेला आहे. प्रश्न क्रमांक बावीस, गटात न बसणारे पद ओळखा. ताग, अंबाडी, कापूस, रेशीम. आता मित्रांनो या चारीपासून धागे मिळवले जातात, माहिती आहे आपल्याला. तर या ठिकाणी पहा, ताग, अंबाडी आणि कापूस ह्या वनस्पती आहेत, परंतु रेशीम आहे ते कशापासून मिळवलं जातं? एका किड्यापासून मिळवलं जातं, रेशीम किड्यापासून मिळवलं जातं. म्हणजे या ठिकाणी हे तीन वनस्पतीपासून आणि हे किड्यापासून, म्हणून ऑप्शन डी काय आहे? गटात न बसणारं पद आहे, ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, गटात न बसणारे पद ओळखा. चैत्र गुढीपाडवा, अश्विन दसरा, भाद्रपद नागपंचमी, फाल्गुन होळी पौर्णिमा. आता मित्रांनो चैत्राचा पहिला सण असतो गुढीपाडवा, दसरा हा अश्विन महिन्यात येतो, फाल्गुनमध्ये होळी आपण साजरी करतो, आता जस्ट केलेली आहे. आणि मित्रांनो श्रावण महिन्यामध्ये काय असते? नागपंचमी असते, भाद्रपदामध्ये नसून श्रावणामध्ये असते. म्हणून या ठिकाणी ऑप्शन सी हे चुकलेलं आहे, गटात न बसणारे पद आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, या प्रश्नातील पर्यायात सारखेपणामुळे तीन संख्यांचा एक गट बनतो, गटात न बसणारी संख्या ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, एकोणऐंशी, त्रेपन्न, सत्तावीस, एकोणनव्वद यापैकी गटात न बसणारी संख्या कोणती आहे? एकोणऐंशी मूळ संख्या, त्रेपन्न मूळ संख्या, एकोणनव्वद मूळ संख्या, या तिन्हींना इतर कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. त्याचबरोबर सत्तावीसला नऊ न आणि तीन न भाग जातोय, म्हणजे या ठिकाणी सत्तावीस मूळ संख्या आहे का? नाहीये, म्हणजेच ऑप्शन सी ही गटात न बसणारी संख्या आहे, ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पंचवीस, या प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसाच अगदी संबंध तिसऱ्या व प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदाचा आहे. हे लक्षात ठेवून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा सर्वात योग्य पर्याय कोणता? आता मणिपूर इम्फाळ, मित्रांनो मणिपूरची राजधानी इम्फाळ आहे आणि मिझोरमची राजधानी काय आहे मग एझॉल आहे, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, या प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसाच अगदी संबंध तिसऱ्या व प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदाचा आहे. वरच्या प्रश्नाप्रमाणे या ठिकाणी करायचं आहे. लोकसभा पाच वर्षे, मित्रांनो लोकसभा सदस्याचा कालावधी असतो तो पाच वर्षाचा असतो. ठीक आहे, आणि राज्यसभा सदस्याचा कालावधी हा सहा वर्षांचा असतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. ठीक आहे, लोकसभा पाच वर्ष, राज्यसभा सहा वर्ष. तर मित्रांनो लोकसभेचा कार्यकाल किती असतो? पाच वर्ष. आणि राज्यसभेचा कार्यकाल, मित्रांनो राज्यसभा ही अमर्याद आहे, याला कोणत्याही प्रकारचा कार्यकाल नाहीये, परंतु सदस्याला कार्यकाल असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, वरील प्रश्नाप्रमाणे आहे या ठिकाणी देखील फुलपाखरू विजय तेंडुलकर. मित्रांनो फुलपाखरू आहे ती कादंबरी आहे ती विजय तेंडुलकर यांची आहे. तर मित्रांनो मोरपिसे आहे ती अनंत काणेकर यांची आहे, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, यांचं पूर्ण नाव अनंत आत्माराम काणेकर असं होतं. ठीक आहे, यांना एकोणीसशे पासष्ट मध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस या या ठिकाणी देखील त्याचप्रमाणे गटातनं सॉरी या ठिकाणी देखील त्याचप्रमाणे संबंध लावून उत्तर द्यायचं आहे. महेंद्रसिंग धोनी खेळाडू आहे, तर सुनीता विल्यम्स कोण होत्या मित्रांनो? अंतराळवीर होत्या, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. आता मित्रांनो पंचवीस बावन्न सतरा बरोबर काय? आता मित्रांनो पंचवीस बावन्न संबंध कसा आहे? पंचवीस गुणिले दोन अधिक दोन. ठीक आहे, पंचवीस गुणिले दोन किती? पन्नास अधिक दोन बावन्न. ठीक आहे, आलं. सतरा गुणिले दोन किती मग? चौतीस. चौतीस अधिक दोन किती? छत्तीस, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीस, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. पंचवीस अठ्ठावीस चौतीस त्रेचाळीस पंचावन्न प्रश्नचिन्ह. आता या ठिकाणी पहा पंचवीस अधिक तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक सहा चोवीस, सॉरी चौतीस, चौतीस अधिक नऊ त्रेचाळीस, त्रेचाळीस अधिक बारा पंचावन्न, पंचावन्न अधिक किती मग तीन सहा नऊ बारा आणि पंधरा, पंचावन्न अधिक पंधरा बरोबर सत्तर, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी योग्य पर्याय निवडा. सहा अठरा बहात्तर प्रश्नचिन्ह एकशे एकवीसशे साठ. मग या ठिकाणी पहा सहा त्रिक अठरा, अठरा चौक बहात्तर, मग बहात्तर गुणिले पाच आणि येणाऱ्या संख्या गुणिले सहा बरोबर एकवीस साठ येते का पाहायचं. बहात्तर गुणिले पाच बरोबर तीनशे साठ, तीनशे साठ गुणिले सहा बरोबर एकवीसशे साठ, म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी प्रश्न काय येतं तीनशे साठ येते, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, बहात्तर गुणिले पाच बरोबर तीनशे साठ. प्रश्न क्रमांक बत्तीस, गटात न बसणारी संख्या शोधा. तेवीस चौतीस एकोणपन्नास चौसष्ट त्र्याऐंशी एकशे सहा एकशे पस्तीस एकशे सहासष्ट. या ठिकाणी पहा तेवीस अधिक अकरा चौतीस. ठीक आहे, आता मित्रांनो या ठिकाणी काय करायचं आहे, प्रत्येक ठिकाणी मूळ संख्या वाढवत जायचं आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी काय तेवीस अधिक अकरा चौतीस, चौतीस अधिक तेरा मूळ संख्या आहे का? आहे. चौतीस अधिक तेरा बरोबर सत्तेचाळीस, सत्तेचाळीस असायला पाहिजे, एकोणपन्नास आलेला आहे म्हणजे हे चुकलेलं आहे. ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. या ठिकाणी पहा त्याच्या पुढची मूळ संख्या कोणती आहे? सतरा. सत्तेचाळीस अधिक सतरा बरोबर किती? चौसष्ट. आता मित्रांनो त्याच्या पुढची मूळ संख्या किती आहे? एकोणीस आहे. चौसष्ट अधिक एकोणीस बरोबर त्र्याऐंशी. त्याच्या पुढची मूळ संख्या तेवीस आहे. ठीक आहे, मग मित्रांनो त्र्याऐंशी अधिक तेवीस बरोबर एकशे सहा. याप्रमाणे मूळ संख्या ऍड करत जायचं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तेहतीस, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा पर्याय शोधा. आता मित्रांनो डी जी या ठिकाणी ई आणि एफ सोडलं जी आलं. ठीक आहे, दोन अक्षरं सोडलेली आहेत. एच आय जे तीन अक्षरं सोडली के आलं. त्यानंतर एल एम एन सॉरी त्यानंतर एल एम दोन अक्षरं सोडली एन आलं. आता पुन्हा तीन अक्षरं सोडूया, ओ पी क्यू सोडलं आर येईल, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. त्यानंतर कोणतं येईल? आर नंतर दोन अक्षर सोडल्यानंतर एस आणि टी सोडलं की यू येतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आर यू याप्रमाणे क्रम चालू राहील. प्रश्न क्रमांक चौतीस, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा पर्याय कोणता? H Q J O L M N K. या ठिकाणी मित्रांनो जास्त पाठ करायची गरज नाही किंवा लिहून घ्यायची पण गरज नाहीये. एच नंतर एक अक्षर सोडलं की जे, जे नंतर एक, एक अक्षर सोडलं म्हणजे के सोडलं एल, एल नंतर एक अक्षर सोडलं एम सोडलं एन. ठीक आहे, याप्रमाणे आता क्यू साठी पहा, क्यू पासून एक अक्षर मागं आलं, एक अक्षर सोडून मागं आलो म्हणजे दोन अक्षर मागं आलो. क्यूच्या आधी पी सोडलं ओ, ओच्या आधी एन सोडलं एम, एमच्या आधी एमच्या आधी काय सोडलं एल सोडलं के. ठीक आहे, असा क्रम आहे. मग या ठिकाणी एन नंतर अक्षर सोडलं काय येतं? ओ सोडलं पी येतं. ठीक आहे, पी आणि के नंतर दोन अक्षर मागं जायचं आहे, आय आणि जे, म्हणजे जे सोडलं की आय येतं, म्हणजेच पी आय ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक छत्तीस, जर सहा पाच बरोबर वाय वीस तर वायची किंमत खालीलपैकी कोणती? मित्रांनो काय करायचं आहे, गुणोत्तर मांडून घ्यायचं, सहा छेद पाच बरोबर वाय छेद वीस. काय होतं, वायची किंमत करण्यासाठी वीस इकडे जाईल गुणाकारामध्ये, म्हणजेच वाय बरोबर वीस गुणिले सहा भागिले पाच, वीस एक पाच के पाच, पाच चौक वीस, सहा गुणिले चार बरोबर किती चोवीस, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, याप्रमाणे पुढे पहा प्रश्न क्रमांक सदतीस, एक मिलीमीटरचे एक सेंटीमीटरचे असलेले गुणोत्तर काय? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, एक सेंटीमीटर म्हणजे दहा मिलीमीटर. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर आणि मिलीमीटरचं सेंटीमीटरचे विचारलेलं आहे म्हणून दहा मिलीमीटर बरोबर एक सेंटीमीटर म्हणजे दहा एक आपलं उत्तर असणार आहे, ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, जतीन, नितीन व मोहसिन यांची वये अनुक्रमे सोळा, चोवीस, छत्तीस वर्ष आहेत, तर नितीनच्या वयाचे मोहसिनच्या वयाची वयाशी असलेले गुणोत्तर कोणते? आता मित्रांनो नितीनचं वय चोवीस, मोहसिनचं वय छत्तीस. चोवीस भागिले छत्तीस करा, याला पहा सहाने भाग जातोय, ठीक आहे, किंवा बाराने भाग जातोय. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस आणि बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजेच दोनशे तीन, म्हणजे दोनास तीन हे गुणोत्तर आहे. ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, एका रांगेत सार्थक मध्यभागी तिसाव्या स्थानावर उभा आहे. या रांगेत श्रीकांत मागून पंधराव्या स्थानावर उभा आहे, तर रांगेत श्रीकांत पुढून कोणत्या क्रमांकावर उभा आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, एका रांगेत मुलं किती असणार आहेत? मग मध्यभागी असणारा मुलगा तिसाव्या क्रमांकावर आहे, म्हणजेच पुढे एकोणतीस मागे एकोणतीस अधिक मधला मुलगा. ठीक आहे, एकोणतीस अधिक एकोणतीस अठ्ठावन्न अधिक मधला मुलगा एकोणसाठ, म्हणजे रांगेत एकूण मुलं आहेत एकोणसाठ. आणि मित्रांनो श्रीकांत मागून कितव्या क्रमांकावर आहे? पंधराव्या क्रमांकावर आहे, म्हणजेच एकोणसाठ वजा पंधरा बरोबर किती? चव्वेचाळीस. रांगेमध्ये एकूण चव्वेचाळीस मुलं श्रीकांतच्या पुढे आहेत, म्हणजे श्रीकांत किती नंबरला आहे? चव्वेचाळीसच्या पाठीमागे एक नंबर पंचेचाळीस, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. म्हणजे या ठिकाणी श्रीकांतचा मागून जेव्हा पंधरावा क्रमांक असेल तेव्हा पुढून पंचेचाळीसावा क्रमांक असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, एका रांगेत हेमंतच्या मागे दहा व्यक्ती सोडून बारा व्यक्ती आहेत. हेमंतच्या पुढे बारा व्यक्ती सोडून दहा व्यक्ती आहेत, तर मागून तेहतीसाव्या स्थानावर उभ्या असलेल्या कृतिकाचा रांगेतील क्रमांक कितवा आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, हेमंतच्या मागे दहा सोडून बारा, म्हणजेच मागे एकूण दहा अधिक बारा बरोबर बावीस मुलं आहेत. ठीक आहे, पुढे बारा व्यक्ती सोडून दहा आहेत, म्हणजेच दहा अधिक बारा बरोबर बावीस, पुढे बावीस अधिक मागे बावीस बरोबर किती? चव्वेचाळीस. त्याच्या पुढे मागे चव्वेचाळीस मुलं आहेत अधिक तो स्वतः, म्हणजेच एकूण पंचेचाळीस मुलं रांगेमध्ये आहेत. तर ठीक आहे, तर या ठिकाणी मागून तेहतीसावा क्रमांक असलेला कृतिका. ठीक आहे, मग मित्रांनो मागून तेहतीसावी कृतिका पुढून किती क्रमांकावर असेल? म्हणजे मित्रांनो कृतिकाच्या समोर किती मुलं आहेत ते पाहूया. कृतिकाच्या समोर मुलं किती असणार आहेत? एकूण मुलं किती? पंचेचाळीस वजा कृतिकाचा मागून क्रमांक किती आहे? तेहतीस, म्हणजेच बारा. कृतिकाच्या पुढे बारा मुलं आहेत आणि कृतिका स्वतः कितव्या क्रमांकावर आहे? बारा नंतर तेराव्या क्रमांकावर आहे, म्हणजेच ऑप्शन बी कृतिका तेराव्या क्रमांकावर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? आता मित्रांनो अठराशे सेहेचाळीस ला भारताचा गव्हर्नर जनरल बनून आलेला होता लॉर्ड डलहौसी. यानं काय केलं? संस्थाने खालसा करण्याचं धोरण अवलंबलं आणि त्यासाठी कारण काय ठेवली होती? एक तर होतं दत्तक विधान नामंजूर करणं आणि दुसरं होतं अराजकता किंवा अव्यवस्था. ठीक आहे मित्रांनो, या कारणास्तव त्यानं भारतातील अनेक संस्थांना खालसा केली होती, म्हणजेच ऑप्शन डी लॉर्ड डलहौसी हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो यामध्ये आपलं सातारा संस्थान देखील होतं. प्रश्न क्रमांक बेचाळीस, अठराशे सत्तावन्नच्या उठावा स्वातंत्र्ययुद्ध असे कोणी संबोधले? मित्रांनो अठराशे सत्तावन्नचा उठाव हा भारतीय स्वातंत्र्य युद्ध म्हणून विदा सावरकर यांनी मांडला होता, म्हणजे ऑप्शन डी विदा सावरकर आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो, हा ग्रंथ आहे तो लक्षात ठेवा, प्रत्येक परीक्षेला याच्यावर प्रश्न येतोच. याचं उत्तर आहे ऑप्शन ए दादाभाई नौरोजी यांनी Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, भारत सेवक समाज म्हणजेच सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी याची स्थापना पुणे या ठिकाणी एकोणीसशे पाच साली बारा जून एकोणीसशे पाच रोजी गोपालकृष्ण गोखले यांनी केली होती. म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर असेल, गोपालकृष्ण गोखले, भारत सेवक समाज. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण आहेत? मित्रांनो, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण बनले होते? एकोणीसशे चाळीसला महात्मा गांधींनी वैयक्तिक सत्याग्रहाला सुरुवात केली होती आणि त्यामध्ये विनोबा भावे हे पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून निवडण्यात आले होते. म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांच्या पाठोपाठ पंडित नेहरू हे दुसरे होते आणि ब्रह्मदत्त हे तिसरे वैयक्तिक सत्याग्रही होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, पंडित श्यामकृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस ही संस्था डॅश डॅश या ठिकाणी स्थापन केली. मित्रांनो, पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस ही संस्था हे एक वसतिगृह एकोणीसशे पाच साली लंडन या ठिकाणी सुरू केलं होतं. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. ठीक आहे. तर मित्रांनो, हे एकोणीसशे दहा पर्यंत सुरू होतं. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? मित्रांनो, सेवा सदन या संस्थेची स्थापना केली होती रमाबाई रानडे यांनी. म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? मित्रांनो, एकोणीसशे अडतीस साली भारतातील एक संत स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली होती. वर्ष काय होतं? एकोणीसशे अडतीस. म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल, स्वामी रामानंद तीर्थ. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे मुख्यालय कोठे आहे? मित्रांनो, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल म्हणजे काय? I C C. याची स्थापना एकोणीसशे नऊ साली झाली होती आणि मित्रांनो तेव्हापासून दोन हजार पाच पर्यंत याचं मुख्यालय लंडन या ठिकाणी होतं आणि दोन हजार पाच पासून याचं मुख्यालय दुबई या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. म्हणजेच ऑप्शन डी दुबई आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, कोल्हापूर जिल्ह्यातील डॅश डॅश हे ठिकाण प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील नंदवाळ हे ठिकाण आहे ते प्रति पंढरपूर या नावाने ओळखलं जातं. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आज आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे पन्नास प्रश्न प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपात पाहिले आणि त्याचं स्पष्टीकरण देखील पाहिलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर लवकरच सराव प्रश्नपत्रिका संच अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहेत, ज्यामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यासाठी विशेष प्रश्नपत्रिका देखील दिल्या जातील. त्यामुळे जर तुम्हाला याचा लाभ घ्यायचा असेल, या प्रश्नपत्रिका घ्यायची असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून गुगल फॉर्म भरा किंवा टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपद्वारे आमच्याशी संपर्क करून नोंदणी करू शकता. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासाठी प्रश्नपत्रिका हवी असेल तर तुमचा जिल्हा आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच तो गुगल फॉर्म भरून देणं देखील गरजेचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.